एक सेल्स मॅनेजर असलेला सर्वसाधारण तरुण आपल्या बायकोसोबत मुंबईत राहायचा, पण कोरोनामुळे लॉकडाऊन लागला आणि त्याची नोकरी गेली. घरातल्या कमावत्या व्यक्तीची नोकरी गेली की घर कोलमडून पडतं, पण भाई खंबीर होता, कारण बायको पाठीशी होती. नोकरी नसल्यामुळे त्याला मुंबई सोडावी लागली. सिंधुदुर्गातल्या आपल्या गावी सासोलीला तो आपल्या बायकोसोबत आला आणि इथंच सुरू झाला या दाम्पत्याच्या आयुष्याचा सेकंड पार्ट. लॉकडाऊनमध्ये दोघांनी यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि बघता बघता 4 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा पार केला. व्हिडिओ काय होते तर कोकण, कोकणची खाद्यसंस्कृती, शेती आणि साध्या राहणीमानाचे. होय, मी शिरीष गवसबद्दलच बोलतोय. 1 ऑगस्टला ब्रेन ट्यूमरमुळे शिरीषचं निधन झालं. काहीच आठवड्यांपूर्वी शिरीषने त्याच्या red soil stories चॅनलवर त्याच्या मुलीच्या पहिल्या वाढदिवसाचा व्हिडिओ शेअर केला होता, पण दुर्दैवानं हाच शिरीषच्या आयुष्यातला शेवटचा व्हिडिओ ठरला. शिरीषच्या अशा अचानक जाण्यानं त्याच्या फॅनसोबतच सर्वांनाच धक्का बसलाय. काल परवापर्यंत अगदी नॉर्मल वाटणाऱ्या शिरीषच्या जाण्याची बातमी चटका लावून जाणार आहे. आधी नोकरी करणाऱ्या शिरीषचा एक सक्सेसफुल यूट्यूबर बनण्याचा प्रवास कसा होता आणि नॉर्मल दिसणाऱ्या शिरीषचा अचानक ब्रेन ट्यूमरमुळे मृत्यू कसा झाला जाणून घेऊयात या व्हिडिओतून. MBA केलेला शिरीष मुंबईत सेल्स मॅनेजर म्हणून जॉब करत होता, तर त्याची पत्नी पूजानं बॉलिवूडमध्ये 7 वर्ष आर्ट डायरेक्टर म्हणून काम केलेलं. पण 2020च्या लॉकडाऊनमध्ये दोघांच्याही नोकऱ्या गेल्या. हा काळ त्यांच्यासाठी खूप कठीण होता, म्हणून त्यांनी सिंधुदुर्गातल्या आपल्या गावी सासोलीला जाण्याचा निर्णय घेतला. पूजा उत्तम स्वयंपाक करायचीच, शिवाय लॉकडाऊनमध्ये घर बसल्या दोघांनीही लिझिकी नावाच्या चायनीज यूट्यूबरचे व्लॉग्स पाहिले होते. लिझिकी तिच्या व्लॉग्समध्ये तिचं एस्थेटिक गाव, डेली रुटीन, गावचं जेवण वगैरे सगळं दाखवायची. त्यातूनच शिरीष आणि पूजाला आपल्या मातीशी जोडणाऱ्या एका यूट्यूब चॅनलची आयडिया सुचली. कोकण आणि कोकणातल्या लाल मातीची जगाला ओळख करून देण्यासाठी त्यांनी आपल्या चॅनलला नाव दिलं red soil stories. Shirish आणि पूजाची या चॅनल मागची कन्सेप्ट साधी आणि सिंपल होती. कोकणातलो स्वर्ग जगात दाखवायचो, कोकणातलं आयुष्य, तिथली संस्कृती, जेवण, शेती आणि राहणीमानाची सगळ्यांना ओळख करून द्यायची. पूजा चुलीवर वेगवेगळ्या रेसिपीज बनवायची, तर शिरीष कॅमेरा सांभाळायचा आणि मधून मधून तो व्हिडिओजमध्ये शेतातली कामं, गावातली शांतता आणि कोकणातलं निसर्ग सौंदर्य दाखवायचा. शिरीषला शूटिंग करण्यापासून ते व्हिडिओ एडिटिंगपर्यंत कसलाही एक्सपिरियन्स नव्हता. प्रोफेशनल यूट्यूबरपेक्षा अस्सल कोकण ते आपल्या व्हिडिओजमधून दाखवायचे. याच अस्सलपणामुळे त्यांचं red soil stories channel grow झालं. बघता बघता या चॅनलचे 4 लाखांपेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले आणि वेगवेगळ्या भाषेतल्या सबटायटलसह 40 देशात शिरीष आणि पूजाचे व्हिडिओ पाहिले जाऊ लागले. खूप कमी वेळात एक यशस्वी यूट्यूबर म्हणून त्यांचा प्रवास सुरू झाला. या प्रवासात 2024मध्ये शिरीष आणि पूजाला गोंडस मुलगीही झाली आणि काही दिवसांपूर्वीच त्यांनी आपल्या मुलीचा पहिला वाढदिवस साजरा केला. सगळं काही चांगलं सुरू होतं. शिरीष आणि पूजानं कोविडमध्ये आलेल्या संकटात खचून न जात जिद्दीनं एका वेगळ्या आयुष्याला सुरुवात केली.
पण हे होत असतानाच अधूनमधून शिरीषला डोकेदुखीचा त्रास व्हायचा. शिरीषच्या काही जवळच्या मित्रांनी दिलेल्या माहितीनुसार कॅमेरा समोरचं काम किंवा एडिटिंगसाठीच्या स्क्रीन टायमिंगमुळे हा डोकेदुखीचा त्रास असेल असं शिरीषला वाटत होतं. शिरीषनं स्थानिक डॉक्टरशी कन्सल्टही केलं होतं. तेव्हा मायग्रेनची शक्यता सांगत शिरीषवर तात्पुरते उपचार करण्यात आले. पण जे दिसत होतं तसं नव्हतं. शिरीषचा आजार सामान्य नव्हता. 22 जुलैला शिरीषला अचानक फिट आणि चक्कर आली, ज्यामुळे तो 4 तास बेशुद्ध होता. त्याला लगेचच बांबोळी इथल्या गोवा मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तिथल्या डॉक्टरांनी शिरीषच्या आजाराबद्दल जे निदान केलं त्यानं त्याच्या कुटुंबियाच्या पायाखालची जमीनच सरकली. शिरीषला ब्रेन ट्यूमर असल्याचं कुटुंबियांना समजलं. मग त्यातून त्याला लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी 23 आणि 24 जुलैला शिरीषवर 2 सर्जरी करून त्याच्या मेंदूतील ट्यूमर काढण्यात आला आणि तपासणीसाठी पुढे पाठवण्यात आला. पण त्याचे रिपोर्ट येण्याआधीच 1 ऑगस्टला शिरीषचं निधन झालं. 2 ऑगस्टला दोडामार्ग तालुक्यातल्या सासोली पाटेमध्ये शिरीषवर अंत्यसंस्कार करण्यात आले. हसत खेळत शेतात काम करत जगाला कोकण दाखवणाऱ्या शिरीषसोबत फक्त 10-12 दिवसात होत्याचं नव्हतं झालं. शिरीषचं असं अचानक जाणं त्याच्या चाहत्यासोबतच सगळ्यांसाठी मोठा धक्का आहे. शिरीषच्या जाण्याचं दुःख प्रत्येकाला आहे, त्याच्यासाठी प्रत्येकाकडून हळहळ व्यक्त केली जाते. पण शिरीष किंवा त्याच्या कुटुंबानं त्याच्या आजाराकडे दुर्लक्ष केलं का? तर नाही. शिरीषनं स्थानिक डॉक्टरांना आपल्याला होणारा डोकेदुखीचा त्रास सांगितला होता. ही डोकेदुखी म्हणजे ब्रेन ट्यूमरसारखा गंभीर आजार असेल याचा शिरीष किंवा त्याच्या घरच्यांनी स्वप्नातही विचार केला नसेल. बरं, ब्रेन ट्यूमरचं निदान झाल्यावर लगेचच शिरीषवर सर्जरी करण्यात आली होती. त्या ट्यूमर काढण्यातही आला, पण या सर्जरीनंतर मेंदूत झालेल्या इन्फेक्शनमुळे शिरीषला वाचवणं शक्य झालं नाही. त्यामुळेच ब्रेन ट्यूमर आणि त्याच्या लक्षणांबद्दल समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. बऱ्याचदा ब्रेन ट्यूमर आणि ब्रेन हॅमरेजमध्ये गोंधळ उडतो. सोप्या भाषेत ब्रेन हॅमरेज म्हणजे मेंदूच्या वेगवेगळ्या भागात होणारा रक्तस्राव, तर ब्रेन ट्यूमर म्हणजे मेंदूत किंवा त्याच्या जवळच्या भागात अचानकच पेशींच्या होणाऱ्या गाठी. या गाठींचेही 2 प्रकार असू शकतात, एक म्हणजे कॅन्सरस आणि दुसरी नॉन कॅन्सरस. शिरीषच्या मेंदूतून काढलेला ट्यूमर त्यापैकी कुठल्या प्रकारचा आहे हे तपासण्यासाठीच पाठवण्यात आला होता, पण तो रिपोर्ट येण्याआधीच शिरीषनं जगाचा निरोप घेतला. या ब्रेन ट्यूमरची लक्षणं ही त्याच्या आकारावर अवलंबून असतात. सामान्य लक्षणं म्हणजे डोकेदुखी, फिट्स, धुसर दिसणं किंवा डबल विजन इत्यादी. काही जण अशी लक्षणं दिसली की तो मायग्रेन असल्याचाही गैरसमज करून घेतात, त्यामुळे त्याकडे काही वेळा दुर्लक्ष केलं जातं. आत्ताच्या धकाधकीच्या लाईफस्टाईलमुळे, मोबाईल, लॅपटॉप्समुळे, वाढलेल्या स्क्रीन टाईममुळे किंवा अपुऱ्या झोपेमुळे असा त्रास होत असेल असा काहींचा समज होतो. पण हा डोकेदुखीचा त्रास जास्त दिवस राहिला तर त्याकडे दुर्लक्ष न करता ताबडतोब न्यूरोलॉजिस्ट किंवा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. स्टडीनुसार भारतात दरवर्षी सुमारे 20,000 ते 30,000 केसेसमध्ये प्रायमरी ब्रेन ट्यूमरचे निदान होतात असा अंदाज आहे. भारतात 40 ते 64 वयोगटातल्या व्यक्तींना हा ब्रेन ट्यूमर होतो. धक्कादायक म्हणजे 14 वर्षांपर्यंतच्या मुलांमध्येही कॅन्सरस ब्रेन ट्यूमरच्या केसेस समोर येतात. हा ब्रेन ट्यूमर म्हणजे पेशींचा गोळा जो अचानकच तयार होत नाही. हे मेंदूतील किंवा त्याच्या आसपासच्या पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे होतं.
मानवी शरीरात पेशींचं ग्रो, डिवाइड अँड डाय हे सर्कल सुरू असतं, पण ब्रेन ट्यूमरमध्ये मेंदूतल्या पेशीचं हे सर्कलच बिघडतं आणि पेशी अनियंत्रितपणे वाढू लागतात, ज्यामुळे पेशींचा गोळा तयार होतो. आता असं होण्यामागची कारणं काय, तर केमिकल एक्सपोजर्स जसं कीटकनाशकं, हानिकारक केमिकल्स यांच्या सततच्या संपर्कात आल्यावर किंवा रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यावर ब्रेन ट्यूमर होऊ शकतो. काही केसेसमध्ये हा आजार अनुवांशिक असल्याचंही समोर आले. काही ब्रेन ट्यूमर्सच्या केसेसमध्ये ट्यूमर नेमका का झाला हे सुद्धा समजत नाही, ज्यावर अजूनही संशोधन सुरू आहे. वेळेत ब्रेन ट्यूमर असल्याचं समजलं तरी सर्जरी करून पेशंट पुन्हा पहिल्यासारखं नॉर्मल लाईफ जगू शकतो, पण तो ट्यूमर म्हणजे गाठीचा गोळा किती मोठा आहे त्यावर हे सगळं ठरतं. आता शिरीषच्या मेंदूतला ट्यूमर कॅन्सरस होता की नॉन कॅन्सरस हे त्याच्या ट्यूमरच्या बायोप्सी रिपोर्टवरूनच समजेल. पण शिरीष आता या जगात नाही ही गोष्टच सहन होणारी नाही. आता जेव्हा शिरीष आणि पूजाचं Red Soil Stories YouTube channel search करतो तेव्हा त्यांचा शेवटचा व्हिडिओ दिसतो तो त्यांची मुलगी श्रीजाच्या पहिल्या वाढदिवसाचा. आजवर त्यांचा व्हिडिओ बघताना बोट लगेच लाईक बटन प्रेस करण्याकडे जायचं, पण हा व्हिडिओ बघताना शिरीष आणि त्याच्या कडेवर असलेल्या श्रीजाकडे बघून फक्त आणि फक्त डोळ्यात पाणी उभं राहतं. शिरीष गवस या हरहुन्नरी तरुणाला भावपूर्ण श्रद्धांजली.